आषाढी एकादशीबरोबरच इतर महत्त्वाच्या तीनही मोठ्या वाऱ्यांमध्ये स्थापनेपासूनच स्वेरीचे योगदान राहिले आहे. पंढरपूर वारीनिमित्त परंपरेनुसार संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर, संत सोपानकाका, संत मुक्ताबाई, संत तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज, संत नामदेव महाराज, संत जनाबाई, संत गोरोबा काका कुंभार, संत सेना महाराज अशा अनेक संतांच्या मानाच्या पालख्या पंढरीत येत असतात. त्यामुळे पंढरीत वारकऱ्यांची मांदियाळी भरते. वारकऱ्यांच्या सेवेसाठी आरोग्य विभाग, स्थानिक प्रशासन, नगरपालिका व सुरक्षा बंदोबस्तासाठी पोलीस प्रशासन यांचाही मोठा ताफा असतो. या पंढरपुरातील गर्दीचे नियोजन करण्यासाठी तसेच वारकऱ्यांच्या सेवेसाठी स्वेरीकडून प्रशासनास सहकार्यासाठी विविध उपक्रमांचे आयोजन केले जाते. यावर्षीही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूरचा राष्ट्रीय सेवा योजना विभाग, स्वेरीज college of engineering Pandharpur, Sveris college of engineering polytechnic Pandharpur, Sveris college of pharmacy Pandharpur व स्वेरीज कॉलेज ऑफ फार्मसी पॉलिटेक्निक यांच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छ वारी, स्वस्थ वारी, निर्मल वारी, हरितवारी, आषाढी वारी 2024चे आयोजन केले गेले. या उपक्रमाचा एक भाग म्हणून वारी पूर्व स्वच्छतेचे गोपाळपुरात आयोजन करण्यात आले होते. यंदाच्या आषाढी वारीच्या अगोदरच स्वेरीतर्फे वारकऱ्यांच्या स्वागतासाठी आणि सेवेसाठी वारीपूर्व स्वच्छता अभियान राबवण्यात आले. गोपाळपूर, तालुका पंढरपूर ते मध्य प्रदेश भवन या दरम्यान साधारण 2 किलोमीटरचा दुतर्फा परिसर स्वेरी संचलित कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग आणि कॉलेज ऑफ फार्मसीच्या राष्ट्रीय सेवा योजनेतील तब्बल 180 विद्यार्थ्यांनी 2 तासात चकाचक केला. गोपाळपूर चौकात या स्वच्छता मोहिमेचे उद्घाटन झाले. यावेळी गोपाळपूरचे सरपंच अरुण बनसोडे, उपसरपंच बाळासाहेब आसबे, संस्थेचे संस्थापक सचिव आणि कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे प्राचार्य डॉक्टर बी. पी. रोंगे यांच्यासह मान्यवरांनी वारीचे महत्त्व, वारकऱ्यांची मनोभावे सेवा यावर भाष्य केले. सर्व ग्रामस्थ, स्वेरीचे शिक्षक वर्ग, विद्यार्थी यांनी हातात झाडू, खराटा, टोपली आदी साहित्य वापरून स्वच्छता मोहीम राबवली. स्वेरीचे विद्यार्थी तहान भूक हरवून स्वच्छता मोहिमेत सहभागी झाले होते. स्वेरीच्या चिन्हाने अंकित असलेल्या पांढऱ्या रंगाचे टी शर्ट परिधान केलेले विद्यार्थी आणि शिक्षक स्वच्छता करत असताना भाविकांनी पाहणीसाठी गर्दी केली होती. संस्थेचे संस्थापक सचिव, कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे प्राचार्य डॉक्टर व्ही. पी. रोंगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वेरीचे campus in-charge doctor M. M. Pawar, विद्यार्थी अधिष्ठाता डॉक्टर एम. एस. मठपती, प्रथम वर्ष इंजिनिअरिंगचे विभाग प्रमुख डॉक्टर यशपाल खेडकर, रासेयो कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक रविकांत साठे, डॉक्टर एम. एम. अवताडे, प्राध्यापक एस. बी. खडके, प्राध्यापक बी. टी. गडदे, प्राध्यापक जी. जी. फलमारी, प्राध्यापक पी. व्ही. पडवळे, प्राध्यापक एम. ए. सोनटक्के, प्राध्यापक एस. डी. माळी, फार्मसीचे प्राचार्य एच. बी. बनसोडे, इतर प्राध्यापक वर्ग, विद्यार्थी.
पिण्याच्या शुद्ध पाण्याचे वाटप, पोलीस मित्र, निर्मलवारी स्वेरीतील ग्रामीण मानव संसाधन विकास केंद्राच्या माध्यमातून शेतकरी असलेल्या वारकऱ्यांना बी बियाणे, नवीन तंत्रज्ञान, अवजारे आदींची माहिती देऊन वारकऱ्यांची सेवा केली जाणार आहे. आज पार पडलेल्या वारीपूर्व स्वच्छता मोहिमेच्या उद्घाटनाप्रसंगी उदय पवार, विक्रम आसबे, अजय जाधव, बापू लेंगरे, दामाजी कारखान्याचे माजी कार्यकारी संचालक साळुंखे यांच्यासह नागरिक व वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.